तर वाटेत जाताना त्याचा पाय दगडामध्ये अडकला आणि तो खाली पडला. तो खाली पडला त्याचबरोबर त्याच्या सगळ्या गोळ्या त्या खाली पडल्या. त्यांनी काय झालं, तो म्हटला की अरे बापरे, ह्या सगळ्या गोळ्या खाली पडल्या, आता मी ओळखू कसं की ह्या गोळ्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत. तेवढ्यात त्याचा मित्र तो आला. तो काय म्हटला, काय झालं? तर तो म्हणता म्हटला की अरे ह्या सगळ्या गोळ्या खाली पडल्या, आता मी ह्या गोळ्या ओळखू कशा, की लाल गोळ्या, निळ्या गोळ्या, पिवळ्या गोळ्या ओळखू कशा? तर तो काय म्हटला, अरे हे तर अगदी सोपं आहे की तू काय कर, ह्या लाल गोळ्या एका बाजूला ठेव, पिवळ्या गोळ्या एका बाजूला ठेव, निळ्या गोळ्या एका बाजूला ठेव, तर अशा प्रकारे काय होईल की तुला ओळखायला सोपं जाईल. तर त्याने ते त्या प्रकारे केलं. तर याच अशा प्रकारे काय झालं की त्या चिंटूला त्या गोळ्या ओळखण्यासाठी सोपं गेलं, बरोबर? तर त्याने काय केलं कोण सांगतं मग? त्या गोळ्यांचं काय केलं सांगा.
त्याने वेग त्याने वेगवेगळ्या गोळ्यांचे ग्रुप तयार केले.
हा, तर त्याने वेगवेगळ्या गोळ्यांचे काय केले, ग्रुप केले. तर त्याच ग्रुपला आपण आपल्या गणिती भाषेत काय म्हणू शकतो, कोणी सांग सांगता येईल का कोणाला? तर बघा, हा, तर त्या वेगवेगळ्या ग्रुपला आपण काय म्हणू शकतो गणिती भाषेत संच.
सं
तर अशाच प्रकारे आपण अजून एक उदाहरण बघू शकतो की संच म्हणजे काय. तुम्ही पुढे या. हे काय दिसतंय रे मुलांनो?
फुलं.
वेगवेगळ्या प्रकारची फुलं. तर ही ओळखता येतात की ही फुलं कोणत्या कोणत्या प्रकारची आहे? कळतंय का? नाही कळते, बरोबर? तर इथं ठेवा. हा, सगळे फुलं बाजूला करा. हा, तर यांनी काय केलंय की जी काही गुलाबाची फुलं आहेत ती काय केली, बाजूला केली, आणि ही सदाफुलीची जी काही फुलं आहेत ती काय केली, बाजूला केली. म्हणजेच काय झालं बसा की आपल्याला ओळखण्यासाठी सोपं झालं. की म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, संच म्हणजे काय सांगता येईल मग आपल्याला? कोण सांगतं?
वेगवेगळ्या वस्तूंचा गट.
हा, तर बघा वेगवेगळ्या वस्तूंचा गट. तर अशा प्रकारे आज आपण काय बघणार आहोत, संच आणि संचाचे प्रकार. तर बघा संच म्हणजे काय सांगता येईल, जो काही समूह आहे तो ओळखण्यासाठी, सॉरी जो काही घटक आहे, जो घटक ओळखण्यासाठी केलेला संच म्हणजे सॉरी केलेला
गट.
काय सांगता येईल?
गट.
गट, बरोबर, व्हेरी गुड. केलेला गट म्हणजे संच होय. तर बघा, संच आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने दाखवता येतो. तर संच दाखवण्यासाठी आपण काय वापरतो या ठिकाणी? तर बघा, सुरुवातीला संच दाखवण्यासाठी आपण वापर वापरतो जे काही आपले इंग्रजीतले अल्फाबेट्स आहे ते वापरतो. संच दाखवण्यासाठी आपण ए बी सी अशा प्रकारे अल्फाबेट्स वापरतो. त्यानंतर संचातले जे काही उपघटक आहे ते वापरण्यासाठी आपण काय वापरतो? इंग्रजीतले स्मॉल अल्फाबेट्स. अशा प्रकारे जे काही आहे ते इंडिकेट करण्यासाठी आपण हे वापरतो. त्यानंतर संचाचे आपल्याला अजून गणितीय भाषेतील काही उदाहरणं सांगता येतील. तर बघा, यामध्ये संचातली जी काही उदाहरणं आहेत ती आहे n is equal to महिरपी कंसात एक दोन तीन, म्हणजेच काय, या ठिकाणी हा नैसर्गिक संख्यांचा संच आहे. तर बघा, या ठिकाणी संच संच दाखवायचा म्हणजे काहीतरी करावं लागेल, बरोबर? तर संच दाखवण्यासाठी आपण काय करतो? महिरपी कंसाचा वापर करतो. तर बघा, या ठिकाणी महिरपी कंस, तर जो काही घटक आहे तो दाखवण्यासाठी आपल्याला काय वापरावं लागतं या ठिकाणी? महिरपी कंस. तर बघा, या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण? N is equal to महिरपी कंसात एक दोन तीन हा नैसर्गिक संख्यांचा संच आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे बघा, W is equal to महिरपी कंसात झिरो एक दोन तीन हा पूर्ण संख्यांचा संच आहे. तर संच ही संकल्पना सगळ्यांना कळाली का?
हो.
Very good. तर बघा, पुढचं आहे आपल्याला संच लिहिण्याच्या काही पद्धती. तर यामध्ये आहे बघा, पहिली पद्धत आहे संच लिहिण्याची, की ती आहे यादी पद्धत. यादी पद्धत म्हणजे काय सांगता येईल? आई आपल्याला किराणा आणण्यासाठी काहीतरी यादी करून देते, बरोबर?
हो.
तर त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा, आपल्याला काय सांगता येईल, जी काही संख्या आहे ती यादी पद्धतीने लिहितात, त्याला काय म्हणतो आपण? यादी पद्धत. तर बघा, या ठिकाणी यादी पद्धतीचं उदाहरण आहे एक ते दहा मधील विषम संख्यांचा संच.
संच.
मग एक ते दहा मधील विषम संख्या कोणत्या येतात रे? कोण सांगतं? एक ते दहा मधील विषम संख्या हा सांगा. तीन.
तीन, अजून तीन, पाच, सात, नऊ, बरोबर.
नऊ.
तर या ठिकाणी बघा हा जो काही घटक आहे तो दाखवण्यासाठी आपण काय केलं, ए इंडिकेट केलं. त्याच्यानंतर एक ते दहा मध्ये विषम संख्यांचा संच हा आपल्याला दाखवायचा आहे. तर त्यामध्ये बघा महिरपी कंसात विषम संख्यामधील पूर्ण एक ते दहा मध्ये जेवढ्या विषम संख्या येतात त्या सगळ्या घेतल्या, बरोबर. तीन, पाच, सात, नऊ. तर हा तर यादी पद्धत आपण कशी दाखवतो की पूर्ण यादी म्हणजे त्या घटकात जेवढ्या संख्या आहेत त्या आपण त्या पूर्ण महिरपी कंसात दाखवतो.
द
त्यानंतर पुढ-, पुढचं एक्झाम्पल आहे रिमेंबर या शब्दातील अक्षरांचा संच. तर कोण सांगतं की रिमेंबर या शब्दातील अक्षरांचा संच कसा लिहू शकतो आपण? कोण लिहितं अक्षरांचा संच? आपल्याला यादी पद्धतीने लिहायचा आहे.
अल्फाबेटिकल वर्डिंगनुसार.
हो, तर या ठिकाणी बघा रिमेंबर काही पहिलं अक्षर आर, बरोबर. त्या ठिकाणी रिमेंबर आर, त्यानंतर ई, नंतर यम, त्याच्यानंतर बी. तर या ठिकाणी बघा पुढं काय आहे, यम हा डबल आहे, बरोबर. तर एक संख्या डबल असली तर ती घ्यायची का नाही, ती काय घ्यायची, एकदाच घ्यायची.
नाही.
त्याच्यानंतर बी, नंतर ई, ई सुद्धा काय आपला डबल, बरोबर.
डबल.
त्याच्यानंतर आर,
आर पण डबल आहे.
आर पण डबल, म्हणजे आर घेता येईल का नाही.
नाही.
व्हेरी गुड, म्हणजे तुम्हाला यादी पद्धत म्हणजे काय हे लक्षात आलंय. तर पुढची तर यादी पद्धत कळाली सगळ्यांना.
हो.
यानंतर पुढची पद्धत बघायची आपल्याला, ती आहे गुणधर्म पद्धत. ते आपण काय लिहितो, म्हणजे आपला जो काही संच आहे तो एका काय म्हणतो आपण वाक्यात लिहितो, त्याला आपण काय म्हणतो, गुणधर्म पद्धत. तर गुणधर्म पद्धतीची पद्धतीची काही उदाहरणे बघा या ठिकाणी. उदाहरण काय, ए हा घटक एक्स आहे तर एक्स ही एक व दहा एक व दहा दरम्यानची नैसर्गिक संख्या आहे. तर बघा गुणधर्म पद्धत ही आपण अशा प्रकारे लिहू शकतो. संच ए चे घटक एक्स आहे की एक्स ही एक व दहा दरम्यान नैसर्गिक संख्या आहे. तर बघा आपण या ठिकाणी संच पद संच लिहिण्याच्या काही पद्धती या ठिकाणी बघितल्या. तर संच लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत, पद्धत आणि गुणधर्म पद्धत, बरोबर.
पद्धत.
तर आता आपल्याला बघायचे आहे संचाचे प्रकार. या ठिकाणी पहिला पहिला संच आहे एक घटक संच.
तर बघा, एक घटक संच काय सांगता येईल मग? या ठिकाणी एक घटक संच म्हणजे काय आहे की एक वस एक घटक, ज्या संचामध्ये एकच घटक येतो त्याला आपण काय म्हणतो? एक घटक संच. म्हणजे आपल्याला काय सांगता येईल? आपल्या समोर सभोवतालचं उदाहरण थोडक्यात आपण कावेरी मॅडम घेऊ. या ठिकाणी कावेरी नावाची आणखीन काय अजून एखादी स्टुडंट आहे का? नाही, म्हणजे एकच कावेरी मॅडम ह्या एकच आहे. म्हणजे या ठिकाणी काय घेता येईल आपल्याला? एक घटक संच. तसंच आपण काय म्हणू शकतो अजून, म्हणजे जे काय एकच आहे संचामध्ये एकच, त्याला आपण काय म्हणतो?
एक घटक संच.
एक घटक संच. म्हणजे एक्झाम्पल आपल्याला घेता येईल टू. तर पुढचा घटक आहे या ठिकाणी अनंत संच. काय आहे रे मुलांना या ठिकाणी? हे काय दिसतंय? तारे. तारे. तर तारे मोजता येतात का आपल्याला? नाही. तर या ठिकाणी बघा, जर जी काही वस्तू मोजता येत नाही, जी काय आहे अनंत, त्याला आपण काय म्हणतो? अनंत संच. तर या ठिकाणी बघा उदाहरण घेता येईल आपल्याला. ए is equal to नैसर्गिक संख्या आहेत आपल्या एक, दोन, तीन. त्याच्यानंतर या मोजता येतात का आपल्याला? नाही. म्हणजे त्या ठिकाणी काय येईल? अनंत संच. त्यानंतर पुढचा प्रकार आहे या ठिकाणी सांत संच.